नमस्कार मित्रांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षक हे शासनाने लाडके भाऊ म्हणून प्रत्येक विभागामध्ये नेमलेले आहे आणि आता त्यांचा लढा हा चालू आहे. परंतु बघा, आता बऱ्याच मुलांच्या कमेंट येत होत्या की याच्यामध्ये जे इंटरनल लॉग इन असतं आणि जे प्रत्येक प्रशिक्षणार्थींनी जे काही मस्टर दिलेलं असतं, जे काही हजेरीपट दिलेलं असतं, त्या हजेरीपटचं व्यवस्थित भरलं आहे की नाही किंवा ते पूर्ण भरलं आहे की नाही आणि त्याच्यामध्ये समजा तुमचं पेमेंट किती झालं आणि आता शिल्लक किती आहे आणि तुमचे दिवस किती भरले, रजा किती, पेमेंट शिल्लक किती, तर याविषयी संपूर्ण माहिती कशी पाहायची हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर बघा, याच्यासाठी बऱ्याच मुलांना त्यांचं नेमकं हजेरीपट भरलं आहे का, तसेच त्यांचं पेमेंट झालं आहे का, याच्याविषयी बऱ्याच अडचणी होत्या. तर बघा, आता हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून लगेच पाहू शकता. तर हे नेमकं कसं पाहायचं हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर या ठिकाणी बघा, तुम्हाला गुगलमध्ये जायचं आहे. गुगलमध्ये गेल्यानंतर C M Y K P हे टाकायचं आहे. टाकल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. याला पहिला ऑप्शन आहे, याला क्लिक करायचं आहे. आता पहा, याला क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं कौशल्य विभागाचं पेज ओपन होईल आणि याच्यामध्ये बघा, तुम्हाला जे उजव्या बाजूला तीन डॉट आहेत त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघा, तुमच्यासमोर इथं जे इंटरनल लॉग इन आहे त्याच्यावरती आपल्याला प्रशिक्षणार्थींनी क्लिक करायचं आहे. इंटरनल लॉग इन याच्यावरती क्लिक केल्यानंतर पहा, तुमच्यासमोर लॉग इनचा इंटरफेस असा ओपन होईल. याच्यामध्ये इंटर युजर नेम, त्या ठिकाणी तुमचा जो काय युजर नेम, आता आपला आधार नंबर आहे ते या ठिकाणी तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि खाली जो पासवर्ड आहे तो तुमचा जो काय पासवर्ड असेल तो पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे आणि त्यानंतर खाली कॅप्चा आहे तो कॅप्चा व्यवस्थित टाकायचा आहे आणि लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर बघा, या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक ओ टी पी जाईल तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवरती, म्हणजे आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्याच्यावरती तुम्हाला एक ओ टी पी जाईल आणि तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. तर बघा, तो ओ टी पी तर बघा हा ओ टी पी आपण या ठिकाणी जो ओ टी पी आलेला आहे तो ओ टी पी आपण या ठिकाणी टाकलेला आहे. तर बघा, ओ टी पी टाकल्यानंतर व्हेरीफाय ओ टी पी या बटनावरती क्लिक करायचं आहे. तर बघा, या बटनावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. याच्यामध्ये पहिलं आहे इंटर्न प्रोफाईल, म्हणजे आपली जी प्रोफाईल आहे ती प्रोफाईल या ठिकाणी आपण पाहू शकतो. त्यानंतर आहे दुसरा बघा अटेंडन्स. तर या ठिकाणी बघा अटेंडन्स याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमचे जेवढे कुठल्या महिन्याचे भरलेले आहेत, किती दिवस आहेत आणि प्रेझेंट दिवस प्रेझेंट दिवस किती आहेत, ॲबसेंट दिवस किती आहेत. तर या ठिकाणी या ठिकाणी बघा मंथ आहे, त्यानंतर तुमचं प्रेझेंट टोटल दिवस आहेत, प्रेझेंट आहेत, ॲबसेंट आहेत, टोटल दिवस आणि प्रेझेंटचं टोटल दिवस आणि ॲबसेंट किती, या ठिकाणी ही सर्व माहिती आलेली आहे. ही माहिती चेक करू शकता. त्यानंतर बॅक घेऊन बघा स्टायपेंड डिटेल्स, म्हणजे या ठिकाणी तुमचं पेमेंट किती झाले आत्तापर्यंत आणि पेमेंट त्यांच्याकडे बाकी किती आहे, पेड झालेली का पेंडिंगमध्ये आहे, हे डिटेल या ठिकाणी सर्व आलेलं आहे. त्यामुळे सर्व प्रशिक्षणार्थींनी हे चेक करायचं आहे प्रत्येकाने आपापलं, कारण युजर I D आणि पासवर्ड सर्वांना दिलेले आहेत. त्यानंतर त्यानंतर बघा याच्यामध्ये आपण अजून हे बघा इथं जे हिरवं दिलेलं आहे ते, जे लाल दिलेले आहे ते पेंडिंग आहेत, ज्यांनी जे हिरवं मार्क आहे ते पेड झालेले आहेत. आणि तसेच आपण बघा या ठिकाणी एम्प्लॉयरची माहिती पाहू शकतो, सर्टिफिकेट आणि आपण जे डॉक्युमेंट अपलोड केले ते सुद्धा आपण या ठिकाणी पाहू शकतो आणि आपण या ठिकाणी फीडबॅकसुद्धा देऊ शकतो. तर सर्व प्रशिक्षणार्थींनी आपापले हे चेक करायचं आहे अशा प्रकारे. धन्यवाद.